नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा मुंबई पोलीस भरती सराव प्रश्न संच पाहणार आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण टोटल 20 प्रश्न घेतलेले आहेत जे आपल्याला मुंबई पोलीस जी प्रिव्हियस क्वेश्चन आहे तर त्यामध्ये विचारण्यात आलेले होते. मित्रांनो, हे सर्व प्रश्न आपल्याला पोलीस भरती 2024 साठी महत्त्वाचं रिव्हिजन म्हणून ठरणारे प्रश्न आहेत. विशेष करून जे मुंबई पोलीस भरतीचे आपले विद्यार्थी असणार आहेत तर त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे, कारण हे सर्वच्या सर्व प्रश्न मागील वर्षी मुंबई पोलीससाठी विचारण्यात आलेले होते. मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओची PDF download करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांच्याही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओची PDF तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri YouTube channel देखील सबस्क्राईब करून ठेवा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, शेतीचे उत्पादन वाढविण्यासाठी आणि अन्नधान्याबाबत स्वयंपूर्ण होण्यासाठी कोणती क्रांती करण्यात आली होती? प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदात आपण प्रश्नाचं उत्तर कमेंट करून द्यायचं आहे, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. पहा, या ठिकाणी कोणती क्रांती असं विचारलं आहे, काय काय झालं पहा. शेतीचं उत्पादन वाढवण्यासाठी आणि अन्नधान्याबाबत स्वयंपूर्ण होण्यासाठी कोणती क्रांती करण्यात आली होती? तर तिला म्हटलं जातं पहा पर्याय क्रमांक 2 हरित क्रांती असं म्हटलं जातं. यावरती मित्रांनो आपल्याला अजून एक प्रश्न विचारला जातो पहा हरित क्रांतीवरती, तर हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं? यामध्ये सुद्धा आपल्याला 2 प्रश्न विचारले जातात. एक आहे पहा जागतिक हरित क्रांती आणि दुसरी जी आहे ती आहे भारतीय हरित क्रांती. तर या दोघांवरही आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर जागतिक हरित क्रांतीचे जनक हे डॉक्टर नॉर्मन बोरलॉग, पहा बोरलॉग यांना म्हटलं जातं जागतिक हरित क्रांतीचे जनक. आणि भारतीय हरित क्रांतीचे जनक हे MS Swaminathan, doctor MS Swaminathan यांना म्हटलं जातं पहा भारतीय हरित क्रांतीचे जनक. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 2 आहे, भारतातील पहिला वेस्ट टू हायड्रोजन, पहा वेस्ट टू हायड्रोजन प्रकल्प खालीलपैकी कोणत्या शहरात उभारला जाणार आहे? हा प्रश्न देखील इम्पॉर्टंट आहे. पहा, जे 2023ला मुंबई पोलीस भरती झाली त्यामध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. भारतातील पहिला वेस्ट टू हायड्रोजन प्रकल्प कोणत्या शहरात उभारला जाणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक 4, तर पुणे या शहरामध्ये उभारला जाणार आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा हा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 3 आहे, डॉक्टर एन गोपीनाथ यांच्या नेतृत्वाखाली भारतात कोणत्या ठिकाणी पहिली ओपन हार्ट शस्त्रक्रिया यशस्वी झालेली आहे? पहा, ओपन हार्ट सर्जरी, लक्षात ठेवा, ओपन हार्ट सर्जरी हा महत्त्वाचा पॉइंट आहे. तर कोण आहे? तर डॉक्टर एन गोपीनाथन यांच्या नेतृत्वाखाली आपल्या भारतामधील कोणतं ठिकाण आहे की त्या ठिकाणी आपल्या देशातील पहिली ओपन हार्ट शस्त्रक्रिया जी आहे ती यशस्वी झालेली आहे.
तर ते ठिकाण आहे पहा पर्याय क्रमांक 2, तर वेल्लूर हे जे ठिकाण आहे पहा वेल्लूर हे जे ठिकाण आहे या ठिकाणी पहिली ओपन हार्ट शस्त्रक्रिया जी आहे ती सक्सेस झालेली आहे. नेतृत्व कोणाचं होतं? तर डॉक्टर एन गोपीनाथन यांचं. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, महाराष्ट्र राज्यात स्थानिक शासन संस्थांमध्ये महिलांसाठी किती टक्के जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत? हा प्रश्न आतापर्यंत आपल्याला खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. जवळपास हा प्रश्न आपल्याला 12 ते 16 वेळा विचारण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्या स्थानिक शासन संस्थांमध्ये महिलांसाठी किती टक्के जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत? या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 4, तर किती 50%. लक्षात ठेवा, हा प्रश्न आपण कम्युनिटीमध्ये मित्रांनो पोल केलेला आहे. त्या ठिकाणी 33% विद्यार्थी जे आहेत हे सांगत आहेत पहा किती, तर 25% जागा महिलांसाठी. पण लक्षात ठेवा 50% जागा ज्या आहेत ह्या महिलांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 5 आहे, वरुणा VARUNA या द्विवार्षिक नौदल सराव भारतीय नौदल आणि इतर कोणत्या नौदलादरम्यान आयोजित करण्यात येतो? मित्रांनो हा जो आहे हा थोडासा फॉन्टचा इश्यू आहे पहा, आपण नेक्स्ट व्हिडिओपासून हा फॉन्ट चेंज करूया, त्यामध्ये जे प्रश्न आहेत ते थोडेसे व्यवस्थित दिसतील, कारण या ठिकाणी आपल्याला सरळ सरळ द्विवार्षिक असा शब्द आहे तर त्यालाच त्यांनी फोड करून अशा पद्धतीने केला आहे, ही एक मिस्टेक आहे. तर वरुणा हा जो आहे हा नौदल सराव आहे जो की 2 वर्षानंतर होतो. भारतीय नौदल आणि कोणत्या देशाच्या नौदलादरम्यान आयोजित केला जातो? तर तो केला जातो पहा भारतीय नौदल आणि फ्रान्स नौदल यांच्या दरम्यानमध्ये. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6 आहे, खालीलपैकी कोणत्या हक्काचा समावेश मानवी हक्कामध्ये केला जात नाही? पहा प्रश्न हा देखील इम्पॉर्टंट आहे. जे मानवी हक्क आहेत त्यामध्ये खालीलपैकी असा कोणता हक्क आहे की ज्याचा समावेश होत नाही? तर तो आहे माहितीचा अधिकार. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो आतापर्यंत सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे हा देखील, कारण हा प्रश्न आपल्याला MPSC ची जी प्री एक्झाम आहे त्यामध्ये सुद्धा खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. माहितीचा अधिकार हा जो आहे हा हक्काचा समावेश जो आहे तो त्यांच्या मानवी हक्कामध्ये येत नाही. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 7 आहे, जानेवारी 2023 रोजी कोणत्या देशाने युरो हे चलन स्वीकारले आहे? पहा युरो हे जे चलन आहे हे 2023 मध्ये कोणत्या देशाने स्वीकारलं आहे? तर या प्रश्नाचं मित्रांनो उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, तर क्रोएशिया हा जो देश आहे पहा क्रोएशिया या देशाने 2023 जानेवारी 2023 मध्ये युरो हे जे चलन आहे हे स्वीकारलं आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला मुंबई पोलीस भरती 2023 मध्ये विचारण्यात आलेले आपण घेतलेले आहेत.
प्रश्न क्रमांक 8 आहे, अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आली होती? अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष, हा प्रश्न आपल्याला जी झेडपी भरती आहे त्यामधील आरोग्य विभागामध्ये सुद्धा विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून डॉक्टर होमी भाभा यांची नेमणूक करण्यात आली होती. लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक 1. हा देखील प्रश्न आपण कम्युनिटीमध्ये पोल केला होता. त्या ठिकाणी 21% विद्यार्थी जे आहेत हे डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं उत्तर सांगत होते, पण डॉक्टर होमी भाभा यांना अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून ओळखलं जातं. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, संयुक्त राष्ट्राच्या मानवाधिकार परिषदेतून कोणत्या देशाला एप्रिल 2022 मध्ये निलंबित करण्यात आलेले आहे? हा देखील प्रश्न इम्पॉर्टंट आहे, कारण हा प्रश्न 2022च्या करंट अफेअर्सवरती विचारण्यात आलेला आहे. संयुक्त राष्ट्राच्या मानवाधिकार परिषदेमधून कोणत्या देशाला एप्रिल 2022 मध्ये निलंबित केलेला आहे? तर तो देश आहे पहा मित्रांनो पर्याय क्रमांक 2, तर रूस किंवा रशिया हा जो देश आहे या देशाला 2022च्या एप्रिल महिन्यामध्ये निलंबित करण्यात आलेला आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, नाटो सायबर संरक्षण गटात सामील होणारा पहिला आशियाई देश खालीलपैकी कोणता आहे? मित्रांनो हा प्रश्न महत्त्वाचा आहे आणि 2023 मध्ये हा प्रश्न आपल्याला 4 वेळा विचारण्यात आलेला आहे वेगवेगळ्या डिस्ट्रिक्टसाठी, त्यामुळे हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. या प्रश्नाचं उत्तर कमेंट करून देणं गरजेचं आहे. तर उत्तर होईल पहा याचं पर्याय क्रमांक 2, तर दक्षिण कोरिया हा जो देश आहे हा नाटो सायबर संरक्षण गटामध्ये सामील होणारा पहिला एशियन देश ठरलेला आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर होईल पहा, दक्षिण कोरिया. प्रश्न क्रमांक 11 आहे, पुण्यातील डॅश या ठिकाणी किंवा या गांधी स्मारक ग्रंथालयात गांधीजींच्या इतिहासाविषयी माहिती मिळते. पहा खालीलपैकी असं कोणतं पुण्यातील एक गांधी स्मारक आहे की त्या ठिकाणी आपल्याला गांधीजींच्या इतिहासाविषयी माहिती मिळते? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, तर जे आगा खान पॅलेस आहे त्या ठिकाणी गांधीजींच्या इतिहासाविषयी माहिती मिळते. आपल्याला यावरती प्रश्न असा विचारला होता पहा की आगा खान पॅलेस हे कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? तर लक्षात ठेवा पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. कधी कधी प्रश्न अजून आपल्याला असा विचारला जातो की पुणे जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी गांधीजींच्या इतिहासाविषयी माहिती मिळते असं स्मारक कोणतं आहे? तर ते आहे आगा खान पॅलेस. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस म्हणजे त्याला रेझिंग डे म्हटलं जातं, तर तो कोणत्या दिवशी साजरा केला जातो? यापूर्वी जेवढ्या वेळेस आपल्याला प्रश्न विचारला त्या ठिकाणी डायरेक्ट आपल्याला रेझिंग डे हा शब्द विचारला आहे किंवा महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस कधीचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे पहा, पर्याय क्रमांक 3, तर 2 जानेवारी. लक्षात ठेवा मित्रांनो, 2 जानेवारी हा जो दिवस आहे हा रेझिंग डे किंवा त्यालाच म्हटलं जातं महाराष्ट्र पोलीस दल स्थापना दिवस. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे.
प्रश्न क्रमांक 13 आहे, भारतरत्न पुरस्कार मिळवणारी महाराष्ट्रातील पहिली व्यक्ती खालीलपैकी कोण आहे? पहा काय प्रश्न आहे, भारतरत्न मिळवणारे महाराष्ट्रातील पहिले व्यक्तिमत्व कोणते आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 2, तर धोंडो केशव कर्वे यांना महाराष्ट्रातील म्हणजे अशी पहिली व्यक्तिमत्व आहे की ज्यांना भारतरत्न पुरस्कार जो आहे, जो की भारतीय म्हणजे भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान आहे भारतरत्न, तो मिळालेली पहिली व्यक्ती आहे धोंडो केशव कर्वे, जी महाराष्ट्रातील व्यक्ती आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, महाराष्ट्र राज्याला एकूण किती किलोमीटरचा सागरी किनारा असलेला आहे? पहा या ठिकाणी काय सरळ सरळ प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याला एकूण किती किलोमीटरचा सागरी किनारा लाभलेला आहे? तर या प्रश्नाचं मित्रांनो योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, तर 720 किलोमीटर. हा प्रश्न सर्वात बेसिक प्रश्न आहे, आपल्याला भूगोलामध्ये या प्रश्नाचा उल्लेख हमेशा केला जातो. कोणतीही पोलीस भरती घ्या, त्यामध्ये मित्रांनो आपल्याला या प्रश्नाचा उल्लेख हमेशा जाणून येतो. महाराष्ट्र राज्याला 720 किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे. यावरती अजून एक आपल्याला अल्टरनेट प्रश्न विचारला जातो की भारतातील खालीलपैकी असं कोणतं राज्य आहे की त्याला सर्वाधिक समुद्र किनारा लाभलेला आहे? तर ते आहे पहा गुजरात राज्य, की गुजरातला सर्वाधिक जास्त समुद्र किनारा लाभलेला आहे आणि महाराष्ट्र राज्याला एकूण आहे 720 किलोमीटर एवढा. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, 2023 मध्ये महाराष्ट्रातील 29वी महानगरपालिका स्थापन करण्यात आली आहे, ती कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? पहा आपल्याला प्रश्न महत्वाचा आहे, 28वी आणि 29वी यामध्ये मित्रांनो डिफरन्स आहे, लक्षात ठेवा. 28वी सोडून द्या, या ठिकाणी आपल्याला सरळ सरळ 29वी महानगरपालिका विचारली आहे, वर्ष देखील दिलेलं आहे 2023, तर ती कोणती आहे, सॉरी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, तर ती येते पहा पर्याय क्रमांक 2, तर जालना हा जो जिल्हा आहे जालना, तर या जिल्ह्यामध्ये आहे आपल्या महाराष्ट्रातील 29व्या क्रमांकाची महानगरपालिका. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल जालना. प्रश्न क्रमांक 16 आहे, खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणत्या व्यक्तीने सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश पद भूषविले नाही असा प्रश्न आहे. पहा हा प्रश्न आपल्याला दोन पुस्तकामध्ये वेगवेगळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. एका पुस्तकामध्ये आहे असा विचारला आहे, दुसऱ्या पुस्तकामध्ये नाही असा विचारला आहे. त्यातीलच हा इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. तर ह्या ऑप्शनमध्ये जे 4 व्यक्ती दिलेले आहेत त्यापैकी खालीलपैकी असे कोणते व्यक्ती आहेत की ज्यांनी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश पद भूषवलेले नाही, तर ती व्यक्ती आहे पहा मित्रांनो लीला सेठ. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यामध्ये पहा प्रल्हाद गडकर, शरद बोबडे, यशवंत चंद्रचूड या तिघांनीही सरन्यायाधीश पद जे आहे ते सांभाळलेलं आहे, पण लीला सेठ यांनी नाही, म्हणजेच पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 17 आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचे नुकतेच कोणत्या देशामध्ये अनावरण करण्यात आलेले आहे? हा देखील प्रश्न लेटेस्ट असणारा प्रश्न आहे पहा, कारण 2022 मध्ये हा प्रश्न आपल्याला करंट अफेअर्समध्ये होता आणि 2023 मध्ये हा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये विचारला होता. तर अण्णाभाऊ साठे पहा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचं उद्घाटन कोणत्या देशामध्ये करण्यात आलेलं आहे? तर तो देश आहे पर्याय क्रमांक 1, तर रूस किंवा रशिया या देशामध्ये त्यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, महाराष्ट्रात तयार होणाऱ्या लाकडी बाहुलीला डॅश असं म्हणतात. पहा, आपल्या राज्यामध्ये लाकडी बाहुली जी तयार होते त्या बाहुलीला काय म्हटलं जातं? तर त्या बाहुलीला म्हटलं जातं पहा ठकी. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. 2023 या वर्षामध्ये हा प्रश्न आपल्याला 4 वेळा विचारण्यात आलेला आहे. ठकी, लक्षात ठेवा, हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. प्रश्न क्रमांक 19 आहे, जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा या गीताला राज्यगीताचा दर्जा देण्यात आलेला आहे. सदर गीत कोणी लिहिलेले आहे? यावर अजून एक प्रश्न तयार होतो पहा मित्रांनो, की आपल्या राज्याचं राज्यगीत कोणतं आहे? तर जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा हे जे गीत आहे या गीताला राज्यगीत म्हणून ओळखलं जातं. पण या गीताचं लेखन कोणी केलेलं आहे? तर या गीताचे लेखक आहेत पहा राजा बडे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 20 आहे, संयुक्त राष्ट्र संघाद्वारे 2024 हे वर्ष कोणते वर्ष म्हणून साजरे करण्यात आलेले आहे? यावरती मित्रांनो भरपूर विद्यार्थी कन्फ्यूज झालेले आहेत. पहा, 2023चं वर्ष आणि 2024चं वर्ष यामध्ये तुमचं मी कन्फ्युजन दूर करतो. संयुक्त राष्ट्र संघाद्वारे 2024 हे जे वर्ष आहे हे उंटासाठीचं वर्ष म्हणून घोषित करण्यात आलं होतं किंवा साजरं करण्यात आलं होतं. 2024चं कशासाठी? उंटासाठीचं. लक्षात ठेवा, पर्याय 3 आपलं उत्तर होईल. आणि 2023 हे जे वर्ष आहे 2023, तर हे वर्ष भरडधान्य वर्ष म्हणून घोषित करण्यात आलं होतं. त्यामुळे उंटासाठीचं वर्ष 2024 आणि भरडधान्य वर्ष 2023. या ठिकाणी थोडंसं इम्पॉर्टंट प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर काय होईल तर पर्याय क्रमांक 3. तर मित्रांनो हे होते पहा महत्त्वाचे 20 प्रश्न. या 20 प्रश्नापैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओची PDF मिळवण्यासाठी टेलिग्राम चॅनल आहे marathi naukri या नावानं, त्याला देखील जॉईन करा. त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.